नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तेच आव्हान आहे की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जितका काळ आपल्याला तटस्थ विश्लेषण ऐकायचं आहे तेवढे काळ तर तुम्ही ह्या चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवू शकता. आणि महत्त्वाचं काय आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बरेच प्रेक्षक हे केवळ शीर्षक पाहतात आणि अर्धवट व्हिडिओ पाहून स्वतः काहीतरी कमेंट्स करतात असं लक्षात येत आहे. असो, आता खरं तर शिंदे सेना नाही तर शिवसेना असंच मला म्हणायचं होतं, पण आता ज्या पद्धतीच्या घडामोडी गेल्या 2 दिवसात घडतायत त्या बघितल्यानंतर तर असं म्हणायला पाहिजे. आणि काही संदर्भ मी तुम्हाला देतो. भ्रष्टाचार हा विषयच आता भाजपसाठी गैरलागू आहे, कारण त्यांच्या दृष्टीनं भ्रष्टाचार म्हणजे कोण किंवा भ्रष्ट व्यक्ती म्हणजे कोण, जो त्यांच्या पक्षामध्ये नाहीये तो. अशी असंख्य उदाहरणं देशपातळीवरती देता येतील. त्यामुळे भ्रष्टाचार हा मुद्दा एकदा गैरलागू झाला की मग विषय राहतो तो वैचारिक भूमिकेचा. तिथे मात्र भाजप ठाम आहे आणि अर्थातच तिथे हिंदुत्व हा मुद्दा महत्वाचा आहे. त्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही, कारण त्यांना राजकारणाच्या दृष्टीनंही आणि त्यांची विचारधारा म्हणूनही दोन्ही अर्थाने हिंदुत्व हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. मी उपयोगी हा शब्द वापरणार नाही, कारण त्यांच्या कोरमध्ये हिंदुत्व हा आहे. पण आता मग राष्ट्रवादी काँग्रेस हा कसा काय मैत्रभाव आहे, तो नैसर्गिक मित्र कसा आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला जो अम्ब्रेला आहे, ज्याला ते परिवार म्हणतात, आणि तिथं ज्या पद्धतीनं विचार मंथन आणि वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करत असतात, आणि भाजप सुद्धा ज्या रिगरसली पक्ष संघटन वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असतो, राष्ट्रवादी काँग्रेसची जवळपास रचना ही तशीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा शरद पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या वाटचालीमध्ये अक्षरशः राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखीच कार्यप्रणाली, म्हणजे तसंच मंथन, तशाच सातत्यानं बैठका, तसेच आपल्या कार्यकर्त्यांना ह्यानं त्या स्वरूपाचे प्रोग्राम, आपल्या नेत्यांबद्दलचा तोच भाव, अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. इथे फक्त फरक एवढाच आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेमध्ये राजकीय सोय म्हणून असेल किंवा त्यांना मतदार जो मतदान करतो तो म्हणून असेल, पण शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा स्थायी भाव होता. आणि जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिवारातल्या संघटना ह्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या विचारधारा पुढं नेण्याच्या दृष्टीनं काही अजेंडे सेट करत असतात, असं जे राजकीय विश्लेषक म्हणतात, अगदी तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा काही अशा संघटना आहेत की ज्या त्यांना वेळोवेळी पूरक भूमिका घेऊन त्या भूमिकांना पुढं घेऊन जाताना आपल्याला दिसतात. हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाचा स्थायी भाव आहे. ह्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसनं काही विशिष्ट अशा गोष्टी, जसं शेती हा विषय आहे किंवा ग्रामीण राजकारण आहे, सहकार चळवळी आहेत, RR Patil जेव्हा ग्रामविकास मंत्री होते त्या निमित्ताने असलेलं राजकारण आहे, काही स्वतःचे कोर एरियाज ठरवून घेतलेले आहेत, त्याच्यावरती सतत काम केलं आहे आणि त्या निमित्ताने पक्षविस्ताराबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा संवर्धन होईल अशा पद्धतीनं भाव ठेवलाय आणि तो जोपासलाय. जसं भाजपनं मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीय ह्यांना आवडणाऱ्या गोष्टी, कारण एकदा का तुमच्याकडे सांपत्तिक स्थिती व्यवस्थित झाली की मग राष्ट्रीयत्व आणि आपल्या धर्माबद्दलचा आदरभाव जो नैसर्गिक असतोच तो वाढीला मदत लागते. त्यामुळे ह्यातल्या ज्या दोन पक्षातल्या विरोधाभासी गोष्टी आहेत ना, या खरं तर एकमेकांना प्रचंड पूरक आहेत. बरं, आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी ज्या आता नव्याने स्पष्ट होत गेल्या, ते म्हणजे जेव्हा त्यांनी शिवसेनेबरोबर जाण्याची भूमिका घेतली, जे अजित पवार सतत म्हणतायत की शिवसेनेबरोबर जाण्याची भूमिका घेतली तेव्हाच हिंदुत्ववादी विचाराच्या पक्षाबरोबर आपण जाऊ शकतो, हे राष्ट्रवादी काँग्रेसनं भूमिका घेऊन आणि 2.5 वर्ष सत्तेमध्ये राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे. 2014 साली सुद्धा शरद पवारांनी भाजपला जो बाहेरून पाठिंबा दिला, तो बाहेरून पाठिंबा म्हणजे काय होतं, तर प्रॅक्टिकल पॉलिटिक्स जे आहे ते प्रॅक्टिकल पॉलिटिक्स आणि त्या योगे सत्तेत राहणं, कारण 15 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर जेव्हा 2014ला भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली तेव्हा सत्तेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणं आणि त्यायोगे आपला पक्ष बळकट राहील असं बघणं, हाच 2014च्या त्या निर्णयामागचा कार्यकारण भाव होता. एक्झॅक्टली आत्ता सुद्धा फक्त प्रॅक्टिकल पॉलिटिक्समुळं राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपाबरोबर सत्तेमध्ये आहे, अन्यथा विचारधारा किंवा अशा कुठल्याही गोष्टी, जो गट आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा भाजपबरोबर, तेवढ्या संदर्भात विचार केला तर. आणखीन एक महत्वाचा भाग आहे, भाजपच्या राजकारणामध्ये स्थायी काय गोष्ट असते तर ती म्हणजे जी त्यांच्याकडे खाती आहेत त्या खात्यांचा पुरेपूर वापर करून दृश्य स्वरूपामध्ये दिसतील अशी विकास कामं करणं. आता अजित पवारांचा जो गट आहे त्याचे म्होरके स्वतः अजित पवार आहेत आणि ते झपाटून काम करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. ते अशाच पद्धतीची कामं करतात. त्यांच्याकडे असलेले जे मंत्री आहेत, त्या मंत्र्याबद्दल आता ते भ्रष्ट हा शब्दच वगळून टाका, भ्रष्टाचार हा काय मुद्दाच गौण आहे आता. त्यामुळं त्यांच्याबरोबरचे जे मंत्री आहेत ते अनुभवी आहेत आणि ह्या अनुभवी मंत्र्यांनी सतत वेगवेगळ्या पद्धतीनं योजना घेऊन त्या योजनांच्या माध्यमातनं आपल्या मंत्रालयाचा कारभार अधिक लोकाभिमुख कसा होईल हे बघितलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीला जो सत्तेच्या माध्यमातनं काय लोकोपयोगी असेल किंवा पक्षाचा आणि सरकारचा जो परिणाम लोकांच्या मनात दिसायला हवा असं वाटतं, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस परफेक्ट आहे. किती नावं तुम्ही काढून बघा. आता <clears throat> ह्याची तुलना जर शिवसेनेबरोबर केली आपण, तर शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व हाच दोघा पक्षातला विरोधाभास आहे. कारण एक प्रादेशिक पक्ष, जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा "गर्व से कहो हम हिंदू है" असं भारतीय जनता पार्टी जेव्हा प्रत्यक्षात जाहीरपणे सांगत नव्हती, म्हणू धजत नव्हती, तेव्हा दिवंगत बाळासाहेब ठाकरेंनी तो नारा ह्या देशाला दिला आणि हा नारा आपल्या उपयोगाचा आहे हे लक्षात आल्यानंतर भाजपनं त्याचं अडॅप्टेशन केलं आणि मग भाजप हळूहळू हार्डकोर हिंदुत्वाकडे गेला. आता तीच खरी अडचण आहे की शिवसेनेनं तसंही प्रादेशिक सोडून दिलेलं आहे. म्हणजे अगदी एकनाथ शिंदे सुद्धा आता मराठी माणसाची भाषा करणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की MMR रिजनमध्ये उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी या लोकांचं प्राबल्य बघता तिथे आता प्रादेशिक गोष्टीला काही फारसा वाव नाहीये. त्यामुळे प्रादेशिक वाद सोडून दिला, राहिला हिंदुत्व. आज जर अशी तुलना केली महाराष्ट्रामध्ये की एक प्रादेशिक पक्ष आणि एक राष्ट्रीय पक्ष याच्यामध्ये कडवा हिंदुत्ववादी कोण आहे, तर महाराष्ट्रात एकच सूर येईल, तो म्हणजे शिंदे सेना किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना नाहीये. आत्ता उद्धव ठाकरेंना त्याचं रिअलायझेशन झालंय आणि म्हणून ते महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं हिंदुत्व मुद्दा पुढं रेटा असं शिवसैनिकांना सांगतायत. तर महाराष्ट्रात एका सुरात लोक म्हणतील की भाजप आहे. दुसरं, शिवसेनेचे जे मंत्री आहेत, आधीच्या उद्धव ठाकरे काळातलेही मंत्री आणि आत्ताच्याही शिंदे सेनेचे मंत्री, यांची कार्यक्षमता, कार्य करण्याची पद्धती, त्यांच्याबद्दलचा जनमानसातला भाव हा बघता ते भाजपाला अजिबात परसेप्शनच्या पातळीवरती परवडत नाहीत. म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पहिल्या टर्ममध्ये त्यांनी जाणीवपूर्वक शिवसेनेला अत्यंत कमी महत्वाची आणि त्यातल्या त्यात स्वतःकडे सगळा कंट्रोल असेल अशी खाती दिलेली होती. आताही तोच प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून मला असं वाटतं आहे की नैसर्गिक मित्र हा भाजपचा आत्ताच्या राजकारणामध्ये शिवसेना नाहीये, तर तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि जसं राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये अनेक पातळीवरती पछाड दिली, त्यांचा वोटशेअर खाल्ला, तसंच भविष्यामध्ये शिवसेनेचा कुठलाही वोटशेअर हा भाजपाबरोबर कॉन्ट्रास्ट करणारा असल्यामुळं भविष्यामध्ये जो काही पक्षविस्ताराचा भाग होईल त्याच्यामध्ये स्पर्धा ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर नसून ती शिवसेनेबरोबरच असणार आहे. आणि ह्याच परिप्रेक्ष्यामध्ये अजित पवार यांची कार्यक्षमता प्लस देवेंद्र फडणवीस यांची कार्यक्षमता ही जुळून येते. आता फक्त कुणी असं उघडपणे लगेच इतक्यात म्हणणार नाही की एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजित पवार आम्हाला हवेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे चालून हीच गोष्ट होणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कडं असलेल्या स्थिरावलेल्या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून राजकारण करणाऱ्या मंडळींना बरोबर घेणं हे भाजपला केव्हाही परवडेल, ना की एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना घेऊन बरोबर जाणं. किती साम्य आहे राष्ट्रवादी काँग्रेसला संघाच्या पद्धतीचा कारभार करायला, पक्ष संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं आवडतं, ते तसंच वागतात. हिंदुत्व हा आता त्यांच्या दृष्टीनं विषयच राहिलेला नाही, भाजपच्या दृष्टीनं भ्रष्टाचार हा विषयच राहिलेला नाहीये. त्यामुळं परसेप्शनच्या पातळीवरती जे विकासाच्या गोष्टी असतात त्या विकासाच्या गोष्टी प्रत्यक्षामध्ये कार्यक्षमपणे राबवण्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस ही शिवसेनेपेक्षा अधिक त्यांना पूरक वाटते. ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये महाराष्ट्रात गेल्या 2-4 दिवसामध्ये ज्या घडामोडी घडतात, अगदी जयंत पाटील यांना ज्या पद्धतीनं अजित पवारांनी साथ घातली, ती सगळी गणितं हे तुमच्या डोळ्यासमोर आणा. आत्ता आम्ही जे बोलतोय, कारण बघा ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ केला होता की महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येण्याची शक्यता किती. आता ते दिसतं आहे की ती शक्यता आहे. थांबूया आपण इथे. महत्वाचं असं आहे की आम्ही ज्या ऑब्जेक्टिव्हली ह्या विषयाकडे पाहतो त्यामुळेच हळूहळू ते विषय नंतर महाराष्ट्रासमोर येताना दिसतात. म्हणून म्हणतो की हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.